गधडदेव शिवारात अतिक्रमण काढताना पथकाला आढळले वन्यजीव प्राण्यांचे अवशेष. शिकार केल्याच्या संशयावरून वन विभागाकडून गुन्हा दाखल. एकोणतीस जून रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास तालुक्यातील गधडदेव शिवारात अतिक्रमण काढताना पथकाला वन्यजीव प्राण्याची हत्या केल्याचे एका झोपडीत अवशेष आढळून आल्यानंतर वन विभागाकडून रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील गधडदेव व कोडीद रस्त्यालगत तीन महिन्यांपूर्वी तीन हेक्टर वनजमिनीवर पैसा, बंदूक आणि हत्यार यांच्या जोरावर मध्य प्रदेश आणि गधडदेव येथील काही भूमाफियांच्या मदतीने जवळपास बासष्ट रहिवाशींनी झोपड्या उभारून अतिक्रमण केले होते. याबाबत स्थानिकांनी तक्रारी व आंदोलन उभारल्यानंतर वन विभाग, महसूल आणि पोलीस प्रशासनाने यांच्या पथकामार्फत एकोणतीस जून रोजी धडक कारवाई करून सायंकाळपर्यंत अतिक्रमण हटविले. मात्र पथकाला एका झोपडीत राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराचे जळालेल्या अवस्थेत पाय व पंख आढळून आलेत. त्यामुळे मोर हा वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणावीसशे बहात्तरच्या अनुसूची एक मध्ये असल्याने मोराची शिकार आणि हत्या केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अतिक्रमित झोपडीत असलेले रहिवासी कारवाई आधीच फरार झाल्याने सदर झोपडीतील रहिवासी कोण असा मोठा प्रश्न वन विभागासमोर निर्माण झाला आहे. तरीही काही अतिक्रमित धारकांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.